ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ओके, हां, रोल.
आज बारा मे अ, मातृदिनाच्या ह्या शुभमुहूर्तावरती अ, माझी आजी, अ, माझी आई, अ, माझी आजी पार्वतीबाई किंग पार्वतीबाई शंकरराव किंगी, अ, माझी आई गिरिजा अ, विश्वनाथ किंगी, माझी काकू शैला सिद्धेश्वर किंगी अ, यांच्या हस्ते व किंगी परिवारच्या सर्व जे माझे मातृशक्ती आहे त्यांच्या सगळ्यांच्या अ, हस्ते अ, आज बारा मे अ, माझ्या या अ, लेकराच्या शेजारी मोदी येथील शाखेचं आज उद्घाटन होत आहे. तर सगळ्यांना मातृदिनाच्या शुभेच्छा आणि अ, असंच सोलापूरकरांचं प्रेम आमच्यावरती राहू दे.
ग्राहकांच्या सेवेत कधीपासून?
सोळा ग्राहकांच्या सेवेत सोळा तारीख सोळा मे दोन हजार चोवीस पासून आपण सेवेत आहोत आणि ग्राहकांचं प्रेम आम्हाला तेव्हा.
सोळा मे पासून आपल्या सेवेत आम्ही रुजू होणार आहोत. सकाळी सात ते दुपारी साडेतीनपर्यंत, बारा ते साडेतीन हा जेवणाचा विभाग असेल. ॲट अ टाईम ऐंशी लोक रेग्युलर बेंचमध्ये बसतील, साठ लोक ए सीमध्ये बसतील आणि चाळीस लोकांचं एक पार्टी हॉल आहे. हे आम्ही सोळा तारखेपासून सेवेत रुजू राहणार आहोत. तुमच्या सगळ्यांची प्रेमाची प्रतीक्षा आम्ही करतो आहे आणि असंच सहकार्य दिनबदिन आम्हाला लाभो हे सगळ्यांना नम्र विनंती.